नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. परवापासून खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश करणार या अफवानं सर्वांनाच उगाच चक्रावून सोडलं आहे आणि या दोघांनाही लोक फोन करून खरंच काय आहे असं विचारत पण आहे. पण तसं काही होणार नाही हे त्यांनी कालही सांगितलं, आजही सांगितलं. एवढंच नव्हे तर ज्या विदर्भातील यवतमाळमधून साडू वाघ हा रामलिंग अभयारण्यात आणि धाराशिव जिल्ह्यात आलेला आहे, त्या साडूला आधी मूळ विदर्भातल्या असलेल्या पालकमंत्र्यांनीच पकडावं आणि त्याला परत आपल्याकडे न्यावं आणि मग नंतर आमच्या बाबतीतचा विचार करावा असं म्हणल्याचं कुणीतरी वक्तव्य म्हणल्याचं सांगितलं जातं. पण आपला विचार करावा यापेक्षा प्रताप सरनाईक यांनी स्वतःचाच विचार करावा असं खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी सांगितलं आहे. आम्ही पडत्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची साथ सोडणार नाही हे त्यांनी कालही सांगितलं, आजही सांगितलं आहे. मात्र <clears throat> तरीही लोकात चर्चा मात्र अजूनही सुरू आहे. ज्यावेळेस ही वृत्त म्हणजे आलं, ही वावडी उठली, त्यानंतर जिल्हाभर <clears throat> यावर उलटसुलट चर्चा सुरू आहे. आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलनं बऱ्याच ग्रामीण भागात, शहरातील लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. त्यावेळेस काही किती त्यांच्या दोघांपुढं आमिष महायुतीनं किंवा एकनाथ शिंदे यांनी दाखवली तरी ही दोघं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची साथ सोडणार नाही असं जवळपास 80% लोकांनी सांगितले. 10% लोक असेही म्हणाले, जर जिल्ह्याचा विकास आहे त्यापेक्षा दुप्पट गतीनं होत असेल आणि तशी ठामपणे कुणी हमी घेत असेल, त्यासाठी हे दोघं सांगतील त्या योजनांना लागलीच चालना देत असेल तर या दोघांनी त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात ते गेले तर जिल्ह्याच्या विकासासाठी ते गेले असे तर आम्ही म्हणतोय. तर अनेक जणांनी <clears throat> हे राजकीय हे आहे, यात आम्ही काही आमचं मत मांडणार नाही असं सांगितलं. तर 80% लोकांचं मत असं पडलं की काही झालं तरी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार कैलास घाडगे पाटील हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची साथ सोडणार नाही हे नक्की असं सांगणारे जवळपास 80% लोक होते. आता त्यांच्याच त्यातील काही मोजक्या प्रतिक्रिया आपण यासोबत देत आहोत.
Kailas Patil आणि ओमप्रकाश राजे निंबाळकर हे पक्ष सोडण्याच्या बातम्या कालपासून येत आहेत. तुम्हाला त्यात काय वाटतं?
खोटी बातमी आहे सगळं.
हां, मग त्यांनी पक्ष सोडावा का?
सोडू नये.
बाळासाहेब, तुम्हाला काय वाटतं?
सोडू नये.
उगं बसा, ते काय जे मला ते इंटरेस्ट नाही राजकारणात हो. उगं बसा गप.
हां, मग हे ओमराजे आणि कैलास घाडगे यांनी पक्ष सोडला तर चालतंय कसं आहे?
नाही चालत.
का?
त्यांच्यामुळे तरी इथं त्या पक्षाला ओळख आहे ना तेवढी.
अच्छा अच्छा. आपलं नाव काय?
प्रशांत मगर.
वाहतूक परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आपण कुठल्याही परिस्थितीत खाजगी बसधारकांच्या बसेस ST महामंडळासाठी भाड्यानं घेणार नसल्याचं सांगितलेलं असून ते त्यांनी महामंडळ दरवर्षी महामंडळानं 5,000 नवीन बसेस खरेदी करण्याचं आम्ही ठरवलं आहे आणि येत्या 5 वर्षात जवळपास 25,000 बसेस स्वतः महामंडळाच्या मालकीच्या असतील असं सांगितलं आहे. आणि त्यासाठी मग त्यांनी जो प्रस्ताव केला त्याला अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून मान्यताही घेतल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं त्यांनी घेतलेल्या या निर्णयामुळं ST महामंडळातील कर्मचाऱ्यांवर बेरोजगाराची कुऱ्हाड कोसळणार नाही. ST महामंडळाचा कारभार आहे त्यापेक्षा जास्त गतीनं चालेल आणि प्रवाशांनाही योग्य अशी <clears throat> सोयीसुविधा उपलब्ध होतील आणि त्यामुळं खाजगी प्रवासी बसेसकडं लोकांचं जे ओढा आहे तो कमी होण्यासही मदत होईल हे मात्र नक्की. <clears throat>